राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत. राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
मग ते का घोडेबाजार केला? अपयश दिसू लागलं, पोरांचं अपयश दिसलं, त्यामुळे सगळे लोक इथं आले. जर का इथे घोडेबाजार करून तरी थांबले, आता ते पांबलेत, मराठी भाषेत पांबलं पांबते, ते पांबलेलं आहे. त्यामुळे हा घोडेबाजार इथे चालणार नाही. आणि भीती वाटली त्यांना, काय वाटली? महाविकास आघाडीमध्ये जे नवीन चेहरे आता आज सामील झालेत, आदरणीय आत्माराम शेठ पाटील, उदयजी ठाकूर साहेब यांच्यासारखी ज्येष्ठ मंडळी, विद्वान मंडळी ही जी सामील झाली, मी स्वतः महाविकास आघाडीला पाठिंबा दिला, त्यामुळे त्यांच्या पायाखालची वाळू सरकली आणि घोडे बाजाराची सुरुवात झाली. घाबरले, भीती आहे, ते आता दाखवतात, फेक नेरेटिव्ह दाखवील, बाकी त्यांची काही हिंमत नाही, त्यांच्याकडे लोक नाही. मगाशी बाळाराम पाटील साहेबांनी सांगितलं, जनता आमच्यासोबत आहे, जनशक्ती इकडे आहे आणि धनशक्ती तिकडे आहे. लेकिन परंतु आता ही सगळ्या लक्ष्मीच्या रूपाने आज या माझ्या मुलीच्या आणि बहिणीच्या सोबत, माझ्या दोन भावांच्या सोबत जनता होती, ही सगळी लक्ष्मीच्या रूपाने होती. त्यामुळं इथला प्रभाग 7चा 4000चा लीड देऊन विजय घेणार, 4000.
लोकशाहीची हत्या आहे असं सांगणार.
बघा, मी कालच म्हणलो, लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम इथल्या स्थानिक आमदारांनी केलेलं आहे, त्याला जनता सोडणार नाही. इंडियन कॉन्स्टिट्यूशनला मानणारी लोक इथं आहेत. इंडियन कॉन्स्टिट्यूशन संपलेला नाही हे त्यांना सांगण्यासाठी आजची माझी पहिली लढाई आहे. ये तो मेरी झाकी है, 16 तारीख बाकी है.
महाआघाडीच्या उमेदवारांनीच धोका दिल्याचं जनतेचा भ्रमनिरास झालाय. काय सांगाल तुम्ही, कारवाई काय करणार उमेदवारांवर?
हे बघा, सांगतो ते उमेदवारांना कारवाई त्यांच्या पक्षाची आहे ते करणार आणि जनता त्यांना माफ करत नाही, जनताही कुणाला माफ करत नाही. आता त्यांनी धोका काय दिला? तुम्हाला 2 कोटी दिले तर माझी तुम्ही न्यूज दाखवणार नाही. ही it is a real fact, not joke. हे वास्तव आहे आणि मी वास्तव मानतो आणि मग वास्तव मानताना कधी घाबरायचं नाही. ते घाबरलेले आहेत, ते पैसे टाकतील. आमच्याकडे जनता आहे, जनता जनार्दन असे लक्षात घ्या. त्यामुळे जनतेने जनतेच्या आज कळंबोलीमध्ये पाणी नाही, काय नाही,
पाण्याची समस्या,
रस्ते सगळे खोदले, खड्डे, खड्ड्यात रस्ता का रस्त्यात खड्डा समजत नाही. आज इथं नेहमी बघा आपण 12वीच्या परीक्षेच्या वेळेस नेमके विद्युत पुरवठा खंडित होतो. आता त्यांनी किती प्रयत्न केला, आता पालिका प्रशासनाची जी लोक आहेत त्या लोकांचाही त्यांनाही घोडेबाजारमध्ये गोवलेलं आहे. त्यांनी ते करू नये, नाही तर जनता यांचा कार्यक्रम केल्याशिवाय राहणार नाही.
मागच्या सरकारमध्ये आपण महापौर, उपमहापौर होतात, त्यावेळच्या जाहीरनामा अजेंडा तुम्ही जो जाहीर केला होता त्याच्यानंतरही जनतेची बरीच जाहीरनाम्यातली कामं झालेली नाही आहेत. कसं पाहता त्यावेळी आणि कशी कसर तुम्ही भरून काढणार आहात?
माझ्या प्रभाग 12चा जो जाहीरनामा आहे त्याच्यातलं एकही काम शिल्लक नाही. तुम्ही उद्या व्हेरीफाय करा जे जे मी बोललेलो आहे. आपण कामोठ्या गावात जा, दिबा पाटलांची ती कर्मभूमी आहे, त्या कर्मभूमीतल्या लोकांना विचारा की जगदीश गायकवाड जे बोललं ते केले की नाही. मी त्या युतीचा सांगत नाही, युतीची माती झालेली आहे. युतीत घरातले 4 कॉन्ट्रॅक्टर आणि 4 त्यांचे दलाल, एक आमच्या रोडपाली दलाल आहे, एक खारघरला आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे हे 4 दलाल आणि 4 घरातले लोकच कॉन्ट्रॅक्टर आहेत. त्यामुळे दलालांना यावेळेस धडा शिकवण्यासाठी आम्ही सर्व एकत्र आहोत.
विद्याताईंचा अनुभव जनतेसाठी कशा प्रकारे अनुकूल राहील आणि भविष्यात कशा प्रकारचा विकास राहील?
विद्याताई एक स्पार्क आणि अख्ख्या कळंबोलीला माहिती आहे आणि प्रत्येक घराघरात विद्याताईची ओळख आहे. त्यामुळं विद्याताईच्या सोबत माझे त्या पॅनेलचे चारही उमेदवार, हे मी मगाशी सांगितले ना, 4 उमेदवार 4000च्या मताने निवडून येतील अधिक. आणि